तर कसे आहात मित्रांनो? आज आपण म्हणजे आज म्हणजे तसा विषय नाही काही, दररोज जातो. क्लास आहे आपला MSCITचा, तर जायचं आपल्याला आणि तिथं जरा असं MSCITचा काय ते विषय शिकून यायचं जरा. बरं, मित्र येतो एक, त्यासोबत जायचं आहे. त्याची वाटच बघतोय मी आता, कधी येतोय काय. पुरा सर्दीनं पुरा विषय झालेला आहे माझा एकदम. <coughs> लय खोकला, ताप, सर्दी, पुरा एकदम काय सांगू. बरं चला, पूर्ण डोळे वगैरे पुरे लाल झालेले आहे बघा. एखाद्या मध्ये गांजा मारून आला काय हो. मित्रांनो, हे आपला मोत्या भाई, मोत्या भाई आहे कर.
हा या.
येस, काय म्हणतो मग, कुठं चाललो आपण?
काही नाही, MSCIT चाललो MSCIT.
हा, कशाला? हा, अरे पोरीच्या गप्पा नको आणू यार इथं, तुला माहिती ना मग.
पोरी बाला. बन बन बन.
मोत्या भाई की पहचान बोलो तो
गुतलं गुतला विषय.
विषय गुतला काय?
गुतला. सिम आहे ना, मग आपण स्विच ऑफ केला फोन चालू केला तर ते सिमला पासवर्ड आला, तर ते पासवर्डच ध्यानात नाही.
हा हा हा, हो का? अरे मग ते आता काहीतरी करावं लागेल, तिथं फॉरवर्ड पासवर्ड करावं लागेल ना.
फॉरगेट टाकलं ना रे, सिम फॉरगेट पासवर्ड टाकलं तरी
मग एखाद्या दुकानाकडे जाय ना, एखाद्याकडे जाय ना इकडच्या.
त्याच्यावर जायचं ना. आता आल्यावर तिथं विचारून त्याला काय करणं पडेल.
हा, तर तो मागीन ऑफिस. अरे यार 50 रुपयाचं काय विषय.
त्याला मग अशी स्कीम देणं पडेल.
हा,
येतो ना मग का चाललो का पळून त्याला तुम्ही. ते म्हणतो नाही नाही भाऊ, तुम्ही कुठं जाते मग पळून.
आपल्या गल्लीचे मेंबर आहे.
अरे
ओंकारेश्वर मंदिर आपल्या इथं ना, तिच्या इथं घोड्याच्या तिथं.
ते नाही रे, तिकडलं मोठं ओंकारेश्वर मंदिर माहित नाही पण मोठं
मग कोणचं कोणचं म्हणाला भाऊ? नाही, उज्जैनचं.
तिकडं. हा
उज्जैनला जायचं म्हणतोय हो तू?
चालायला का?
उज्जैनला यार,
4-5 हजार रुपये लागेल. 5,000 रुपये कसे लागेल?
उज्जैनला डायरेक्ट केदारनाथला जायचं आपल्याला. डायरेक्ट केदारनाथ की वारी करणे की.
10,000 लागेल तिथं.
मग भाई कशी लागते, सगळे देवस्थान हिंडून यायचं आपल्याला एकदा. आलो भोकला सोडून एवढ्या गरमीचं, एक तर आधीच ताप आहे, पुरा विषय होईल. जातो आता घरी, झोपतो थोडंसं. आत्ताच घरी पोचलो होतो. वापिस मोठ्या भाईचा कॉल आला, तो म्हणे वापिस ही सिटीत जायचे. त्याला म्हणलं आलोच. मग शर्ट बदललं, त्या शर्टमध्ये लय जरा घाम विषय होऊ लागला, त्याच्यामुळे आता ते येत आहे इथं. जातो मग आता सिटीत. आला माझ्या भाई.
हो,
आई गो, चल.
पुरा टपेले भैया तिथे, पूर्ण पारडा पुरे टपले तिथे.
काय? हा, लगेच जायचंय.
हा.
झालो शवाला फोडून टाका एका एकाला. हे काय म्हणून टाकलं मामानी?
फुल एसी.
काय गरमी,
काय कर.
काय केलंय हो? येस, असंच करायचं भाऊ आपल्याला बी जिंदगीत असंच करायचं आपल्याला बी.
आपल्या गाडीला, या गाडीला करतो.
ह्याच गाडीला करायचं का?
ते मी पोलीसची टोपी लावेल मागून, टोपी टाईप.
अरे हवर पुरं पोलीस टोपी येऊन दिसू लागले ते. मामा आले,
फेमस.
मामा फेमस आहेत आपल्या ब्लॉग मुळे. घेतलं मग आता भाई सामान तर सरळ नीट घरी आता. मोक्कार विषय.